Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
भाजपाचे सरचिटणीस अरुण मुंडे आणि त्यांचे बंधू कॉन्ट्रॅक्टर उदय मुंडे यांना औरंगाबाद उच्च न्यायालयाचा दणका. दोघांविरुद्ध फौजदारी तक्रार दाखल करण्याचे न्यायालयाचे आदेश. याचिकाकर्ते चंद्रकांत चेडे यांच्या पाठपुराव्याला अखेर यश. शेवगाव येथील भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे आणि त्यांचे बंधू कॉन्ट्रॅक्टर असलेले उदय मुंडे या दोघांविरोधात औरंगाबाद खंडपीठाने फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. याबाबत चंद्रकांत चेडे यांनी औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. यावर न्यायालयाने निकाल दिला असून दोघांविरुद्धही फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. याबाबत हकीकत अशी की सप्टेंबर 2023मध्ये गट क्रमांक 28 मौजे चेडे चांदगावमधून अवैधरित्या मुरूम चोरी केल्याबाबतची तक्रार चंद्रकांत सखाराम चेडे आणि नंदू उत्तमराव मुंडे यांनी शेवगावचे तहसीलदारांकडे दाखल केली होती. यानंतर कायदेशीररित्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता आणि शेवगाव विभागाचे मंडळ अधिकारी यांनी पंचनामा करून अंदाजे 40.69 ब्रास मुरुमाचे अनधिकृत उत्खनन आणि चोरी केल्याचा अहवाल उपविभागीय अभियंता यांनी शेवगावच्या तहसीलदारांना पाठवला होता. या अहवालानंतर शेवगावच्या तहसीलदारांनी या प्रकरणातील तक्रारदार चंद्रकांत चेडे यांना फौजदारी स्वरूपाचा गुन्हा नोंदविण्यात यावा अशा आशयाचे पत्र चेडे यांना दिले होते. चेडे याबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार नोंदवण्यासाठी गेल्यानंतर अरुण मुंडे आणि त्यांचे बंधू यांच्याविरुद्ध कोणत्याही प्रकारची तक्रार दाखल करण्यास पोलिसांनी असमर्थता दाखवली. राजकीय दबाव असल्यामुळे दोघांवरही गुन्हे दाखल झाले नव्हते. त्यामुळे चंद्रकांत चेडे यांनी औरंगाबाद खंडपीठाचे दार ठोठावले आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये फौजदारी याचिका दाखल केली होती. या याचिकेवर 14 ऑगस्ट रोजी सुनावणी घेण्यात आली. यावेळी खंडपीठाने याचिकाकर्ते चंद्रकांत चेडे यांना मॅजिस्ट्रेट कोर्टात खाजगी गुन्हा दाखल करण्याची परवानगी दिली. तसेच शेवगाव तहसीलदार यांनी सदर प्रकरणामध्ये आरोपींविरुद्ध सबळ पुरावे असताना देखील स्वतः गुन्हा का नोंदवला नाही म्हणून कठोर शब्दात निकालामध्ये ताशेरे ओढले आहेत. या निकालामुळे याचिकाकर्ते चंद्रकांत चेडे यांना दिलासा मिळालाय, तर आरोपी उदय मुंडे आणि भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांच्या अडचणीत मात्र वाढ होणार आहे. Bureau report, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.